wadhona च्या श्री परमेश्वर मूर्तीच्या कमानीला नक्षीदार चांदीची झळाळी, सौंदर्यात पडली भर. मंदिर परिसरात पन्नास सीसीटीव्ही कॅमेरे बसवून सुरक्षेसाठी तयारी. सबंध भारतात एकमेव आणि प्रसिद्ध असलेल्या श्री परमेश्वराची उभी मूर्ती nanded जिल्ह्यातील himayatnagar येथील श्री परमेश्वर मंदिरातील गाभाऱ्यात आहे. या ठिकाणी विदर्भ, मराठवाडा, telangana, andhrapradesh, karnataka राज्यातील हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. इतिहासकालीन असलेल्या श्री परमेश्वर मूर्तीच्या कमानीला अंदाजे चव्वेचाळीस किलोची चांदीची पात्र लावून मूर्तीच्या सौंदर्यात भर टाकण्याचे काम भाविक भक्तांच्या सहकार्यातून मंदिर कमिटीने केले आहे. श्री परमेश्वर मूर्तीच्या कमानीला चांदीची झळाळी लावण्याचे काम पूर्ण झाले असून यामुळे मूर्तीचे दर्शन मनमोहक आणि विलोभनीय होऊ लागल्याने दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तातून परमेश्वर मंदिर संचालक मंडळींनी पुढाकारातून झालेल्या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. अंदाजे सव्वा सातशे वर्षापासून himayatnagar येथील श्री परमेश्वराची मूर्ती शेत नांगरताना मिळून आली होती. त्यावेळच्या लोकांनी ही मूर्ती जमिनीतून काढून येथे स्थापना करून मंदिराची उभारणी केली. तसेच दरवर्षी महाशिवरात्रीच्या पर्वकाळात परमेश्वराची पंधरा दिवस भव्य अशी यात्रा भरवली जात असून ही पारंबर विजयी अविरतपणे चालू आहे. श्री परमेश्वर मंदिराचा विकासात्मक आलेख आणि आर्थिक स्तर उंचावण्यासाठी मंदिर कमिटीचे उपाध्यक्ष महावीरचंद्र श्री श्रीमाळ यांनी पदसिद्ध अध्यक्ष तथा तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व संचालकांना विश्वासात घेऊन मंदिर परिसरात शेकडो व्यापारी गाळे उभारले आहेत. नाममात्र दरात श्री परमेश्वर मंगल कार्यालय, भक्तनिवास उपलब्ध करून देण्यात आले आहे. हे काम यशस्वी झाल्यानंतर ट्रस्ट कमिटीने श्री परमेश्वर मंदिराच्या गाभाऱ्याचे काम मार्बल टाईल्सद्वारे करून सौंदर्यात आणखी भर पडली आहे. तसेच पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या धर्तीवर श्री परमेश्वर मूर्तीच्या कमानीला चांदीची झळाळी बसवली आहे. यासाठी तब्बल चौवेचाळीस किलो चांदीचा उपयोग करण्यात आला असून मूर्तीच्या डोक्यावर छत्री उभारण्यात आले आहे. नक्षीकाम केलेल्या चांदीच्या पत्र्याच्या झळाळीमुळे मूर्तीचे सौंदर्य अधिक खुलून दिसत असून भाविक भक्तांकडून मंदिर कमिटीने गतवर्षी घेतलेल्या या निर्णयाची अंमलबजावणी केल्याने समाधान मानले आहे. गेल्या दहा वर्षापूर्वी मंदिर ट्रस्ट कमिटीकडून आर्थिक स्थिती पाहता वीस किलो चांदी खरेदी करून ठेवली होती. त्यात पुन्हा भर टाकून जयपूर येथील कारागिराकडून चांदीची नक्षीदार झळाळी कमानीला लावण्यात आली आहे. श्रींच्या डोक्यावर झुंबर असलेली छत्री उभारल्याचे श्री परमेश्वर मंदिराचे उपाध्यक्ष महावीरचंद श्री श्रीमाळ यांनी सांगितले. wadhona वारणावती himayatnagar येथील प्रसिद्ध व जाज्वल्य ग्रामदैवत श्री परमेश्वर मंदिरात असलेल्या श्रींच्या दर्शनासाठी मराठवाडा, विदर्भ, telangana, karnataka, andhrapradesh आदी राज्यातील दूरवरून भाविक भक्त दर्शनासाठी गर्दी करत असतात. मंदिरात आलेल्या सर्व भाविकांच्या आणि मंदिर सुरक्षेच्या दृष्टीने जवळपास पाच लाख रुपये खर्च करून एच डी क्वालिटी चित्रीकरण होणारे पन्नास सीसीटीव्ही कॅमेरे मंदिराच्या गाभाऱ्यासह परमेश्वर मंगल कार्यालय, परमेश्वर बस स्थानक परिसरात बसवण्यात आले आहेत. सदर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात मंदिर परिसरासह भारतीय स्टेट बँकेपासून होणाऱ्या हालचालींचे चित्रण कैद होत असल्यामुळे भविष्यात सदर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचा उपयोग अधिक घटना घडामोडींच्या तपासासाठी व सुरक्षेच्या दृष्टीने होणार आहे. ब्युरो रिपोर्ट अनिल मादसवार, himayatnagar, जिल्हा nanded.
मूर्तीचा ऐकण्यामध्ये असं आहे की ही मूर्ती अंदाजे सातशे पं पंचवीस वर्षापूर्वीची ही मूर्ती आहे. त्याच्यानंतर ती मूर्ती अंदाजे साडेचारशे वर्षापूर्वी त्या ठिकाणी बसलेली आहे. त्यानंतर ज्यावेळेस ते लोक असतील कोणी काम करणारे, त्यांनी ती मूर्ती तिथं स्थापन करून त्यावर जुना एक कळस उभारला होता, एक अंदाज दीडशे वर्षापूर्वीचा. त्यानंतर मागील एकोणीसशे चौऱ्याण्णवला मी मला या ठिकाणी ट्रस्टी म्हणून आणि कारभार करण्याची संधी मिळाली. त्यानंतर या देवाच्या आजूबाजूला एक अंदाज पाच एकर जमीन, मंदिराची खुली जमीन होती, त्या ठिकाणी यात्रा वगैरे भरत होती. त्या ठिकाणावर आम्ही पहिल्यांदा आपलं उत्पन्न कसं वाढेल याकडे लक्ष ठेवून उत्पन्नाच्या दृष्टीने काम करून लोकांकडून भरघोस असं आम्हाला मदतसुद्धा झाली आणि त्यामध्ये श्री या उत्पन्नामध्ये वाढ होऊन या आवारामध्ये लोकांच्या सोयीयुक्त असं परमेश्वरच्या आतील भागामध्ये आम्ही एक सभागृह बांधलं. पुन्हा बाहेरच्या ग्राउंडमध्ये सुद्धा एक मंगल कार्यालय बांधलं. त्याच्यानंतर इथं म मध्ये पाकशाळा, वेगवेगळे भजन कीर्तन हे दर महिन्याला होत असतात. श्रावण महिन्यामध्ये एक महिनाभर नित्यनियम कार्यक्रम असते. तर मागील एक वर्षापूर्वी आमच्याकडे एक दहा वर्षापूर्वी एक चांदी घेऊन ठेवलेली होती वीस किलो. त्या चांदीचा उपयोग त्या भिंतीला लावण्यासाठी असा करायचा विचार म्हणून मी त्यावेळेस घेतली होती, पण ते काही कारागीर मिळाले नाही आणि लोकही आले नाही. त्यानंतर गेल्या वर्षी असं ठरलं की बुवा आपली मूर्ती जी कम मेन मूर्ती बसलेली आहे त्या ठिकाणी आपण याची कमान आणि त्याचा टोप वगैरे करू. तर त्या ठिकाणी अंदाजे चौवेचाळीस किलो चांदीमध्ये पूर्ण काम झालं. जयपूर इथले कारागीर होते, त्यांनी सुंदर असं या आजूबाजूचं कमान आणि नक्षी काम करून सुंदर असं स्वरूप या देवाला दिलं आहे. बऱ्याच दिवसा रोज हजारो भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात. आता महाशिवरात्रीनिमित्त या ठिकाणी येणाऱ्यांनी या nanded जिल्ह्यामध्ये सचखंड गुरुद्वारा असेल, माहूर असेल, त्याच्यानंतर येणारे लोक परमेश्वर मंदिराचं नाव घेतात आणि माहूरपेक्षाही आमच्या इथं राहण्याची भक्तांना निवा भक्त निवासच्या जवळजवळ तीस बत्तीस खोल्या आहेत आमच्याकडे. आणखी जास्त लोकांना तर आम्ही मोठमोठे हॉल आहेत त्या ठिकाणी सुद्धा त्यांना रुकता येते. तर जास्तीत जास्त लोकांनी या देवाच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. आणि येणारी आता महाशिवरात्र तेवीस फेब्रुवारीपासून ही यात्रा सुरू होणार आहे. तर सलग सोळा दिवस ही यात्रा चालते. या यात्रेमध्ये सर्व खेळाचा सहभाग आहे. त्यात शंकरपट, कबड्डी, भजन स्पर्धा आणि बरेचसे खेळ आहेत. तर सर्व खेळाचे त्या ठिकाणी आम्ही सामने ठेवतो. गावातले लोक बक्षिसं ठेवतात. बाकी काही कमी पडले ते बक्षिसं आम्ही मंदिरातर्फे ठेवून हा wadhona नगरीमध्ये आम्ही उत्सव साजरा करतो. याच वाढवता wadhona नगरीचं नाव आता सध्या himayatnagar हे प्रचलित आहे, पण जुनं नाव आजही लोक काही जुने लोक आला तर ते wadhona या नावानंच आम्हाला संबोधतात. आणि जास्तीत जास्त लोकांनी या श्रीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती करतो. यामध्ये नवीन यावर्षी पहिल्यांदा सुद्धा सी सी टी व्ही कॅमेरे होते, पण मंदिराचा आतलाच भाग त्याच्यामध्ये कव्हर होत होता. तर यावर्षी आम्ही सी सी टी व्ही कॅमेरेचे पन्नास कॅमेरे लावून सगळं अद्ययावत असं, म्हणजे इथून स्टेट इकडच्या बाजूला स्टेट बँक, इकडं शॉपिंग कॉम्प्लेक्स क्रमांक दोनचे जवळजवळ दहा दुकानं त्यामध्ये कव्हर होतात. दक्षिणेकडलं पूर्ण आवार कव्हर होते. मंगल कार्यालय समोरील म्हणजे मंदिरातलं कुठल्याही कोण्यातली वस्तू जरी पडली असेल कोणाची तर ती कॅमेऱ्यामध्ये दिसेल अशी सी सी टी व्ही कॅमेऱ्याची व्यवस्था सुद्धा यावर्षी आम्ही केलेली आहे. त्या ठिकाणी येणाऱ्या भाविकासाठी जसं आम्ही खोल्या बांधलेल्या आहेत तसं त्याच प्रकारे आम्ही या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावून अडचण येणार नाही अशी आम्ही व्यवस्था केली आहे.